रमी खेळतो आणि माझा पैसा भरपूर गेला.
रमी खेळाय बरोबर पैसे गवतील माल दिया ना गवत.
डोका नको खाऊ माझा ना, रट्टा खाशील.
पहिले सारखी चव नाही राहिली पण काय सांग.
झाला रे.
आणि गनमा बेपर कपायला तुम्हाला देखला आता उलटा तेला तर मला काय ठाव तुम्ही आलात.
हे आपलं वेपर कर.
एक दोन तीन
चार आमचे पाच वेपर फार.
तर मला द्या.
ना द्याव तो आम्हाला देखला आणि तुझा वेपर तर टाका आला आणि आता आम्हाक मागवत ना. ना द्याव आम्ही आम्ही खाऊ.
दहा वीस रुपये दे ना.
अरे वै रे, इकडे माझ्या नाही पैसे बिस. अरे निघत तुला दिला ना पाच रुपये, त्याचा काय केला तू?
अरे त्याचा काव का आला?
माझा तुला काल पाहिजे पाच रुपये.
काऊच काय?
कवडा खाऊ का तू? वयट नको त्रास द्याव. हे रमी खेळतो आणि माझा पैसा भरपूर गेला.
रमी खेळाय बरोबर पैसे गवतील माल दिया ना गवत.
डोका नको खाऊ माझा ना, रट्टा खाशील.
अरे तुझे नाही का मला नाही दोन रुपये दे.
जातो का नाही घालू तू डोक्यात.
पाच रुपये मागतात का देतात याचा बालच नाव चांगलं.
रडत गेला ना आबा बी नाव सांगत नाही, माझ्या सत्यानाश लागल. रमेश कर माझी जाऊ दे ह्याला पाच हजार रुपये. कोठे गेला आणि कोठे नाही, आता याला गवसायला लागेल. येत बसला. गप, रडू नको आता. तू शेवटचं देतो हा का, आणि परत मागायचं नाही.
हा.
वीस रुपये धर आणि पंधरा रुपये आणून दे ना, रट्ट खाशील. मग चालू ते पैसे घेऊन या का.
वाव, यस यस. वीस रुपये दिला आता चार वेपर खाईन आणि दादा जाईस ना आता डबल आणि माल वेपर दाव का ना त्याला दाव दाव खाईन.